सर्वात मोठा डॉक्टर गरोड डॉक्टर होता. तो सर्व पेशंटांचा आजार बरा करत असायचा. पण त्याला ज्या वेळेस कॅन्सर झाला त्याला कोणी बरं करत नव्हतं. पण कोणीतरी त्या गरोड डॉक्टराला सांगितलं, ते बघा आपल्या गावाच्या दिशेला मामांची आणि बाळूमामांची मेंढरा आणि बाळूमामा आलेले आहेत. ते दिसायला साधे आहेत पण देवापेक्षा कमी नाही. तोच तुमचा आजार बरा करते. तो गोरो डॉक्टर मामांच्या तळावरती आला ना मामांना म्हणाला, मामा तुम्हीच माझे देव आहात आणि तुम्हीच मला बरं करणार. डॉक्टरांना न सांगून दिलेलं होतं त्या गुरु डॉक्टरांना. त्यांना झालेला होता ब्लड कॅन्सर. मामाने सांगितलं गुरु डॉक्टराला, डॉक्टरा अरे तुझे पेशंट तुला काय म्हणतील? आणि त्या गुरु डॉक्टरचा आजार बघा कसा केला मामाने बरा. मामांच्या तळावरती त्या गुरु डॉक्टराला वाटलं की मामा आपल्याला कुठली जडीबुटी देतील किंवा कुठला औषध देतील. मामांच्या पातीले ठेवलेलं होतं, त्या पातील्यात मामाने त्या गुरु डॉक्टराला सांगितलं, ते पातीला आहे ते पातीले उचलून ये का माझ्याकडं. ते पातीले तिथं उचलायला तो गुरु डॉक्टर गेला तर त्याच्यात होती मिरची पावडर. त्या गुरु डॉक्टरांनी विचारलं, मामा हिच्यात तर मिरची पावडर आहे. मग आणि की म्हणे तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना व? ते मिरची पावडर इकडं. आणि गरुड डॉक्टराला 3 मुठा मिरची खावडली कोणी मामांनी. ती 3 मुठा मिरची, 3 मुठा मिरची खाल्ली, पोटात अंगार झाली आणि अंगार झाल्यानंतर त्या गरुड डॉक्टराला उलटी झाली. उलटीच्या माध्यमातून त्या गरुड डॉक्टराचा ब्लड कॅन्सर बाहेर पडला आणि तो बरा झाला. ही संतांची ताकद आहे माझ्या बापा. सांगायला गेलं तितकं अपूर्णच आहे. आपल्या गावात हे भगवंताची मेंढी माऊली ना भगवंत आलेला आहे. ज्याला कोणाला अन्नदान देता आलं त्याला अन्नदान करावा. ज्याला कोणाला मामांची मेंढी माऊली आपल्या शेतात मामांची मेंढी माऊली फिरवायची असली त्यांनी फिरवल्या. मामांनी सांगितलेलं आहे, जो कोणी माझ्या मेंढी माऊलीला माझ्या मेंढी माऊलीच्या केसाला धक्का लावतोय मी त्याला सुट्टी देत नाही. साधी सुधी नाही समजून घ्यायची. भगवंताची मेंढी माऊली माय बापा साऱ्या जगभरात मिरत आलेली आहे आणि आपल्या गावात या भगवंताची मेंढी माऊली आलेली आहे ना, आपण सेवा करा, आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी पडे देणार नाही हा भगवंत. असो माझी झालेली सेवा मी इथं संपवतो आणि माझ्या जण बोलताना काही चुकलं असेल माय बापा मी आपल्याला माफी मागतो आणि माझी झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि आरतीला सुरुवात करतो. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.